गावातील ग्रामपंचायतीला स्वतःचे कार्यालय असते, परंतु Chikhaldara तालुक्यातील बागलिंगा व बदनापूर या दोन गावातील ग्रामपंचायतींना किती वर्षापासून स्वतःचे कार्यालय नसल्याचे दिसून आले आहे. बागलिंगा येथील ग्रामपंचायत कार्यालय छोट्याशा शिक्षक क्वार्टरमध्ये असल्याने येथील ग्रामपंचायत सचिवांना कामकाज करण्यासाठी अडथळा निर्माण होत आहे. बोलले जात आहे की बागलिंगा येथील शिक्षक क्वार्टर एकदम शिकस्त झाल्याने येथील सचिव, सरपंच, सदस्य तसेच कार्यालयात येणाऱ्या नागरिकांना जीवाचा धोका निर्माण झाला आहे. ही शिक्षक क्वार्टर एकदम शिकस्त झाल्याने कधीही पडू शकते. जीवाचे बरे वाईट झाल्यास याला जबाबदार कोण, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. तसेच बागलिंगा ग्रामपंचायतीतील सरपंच निर्मला धांडेकर यांना शिकस्त झालेल्या क्वार्टर बाबतीत विचारले असता तर आम्ही पंचायत समिती Chikhaldara येथे तसेच धारणी येथील प्रकल्प कार्यालयात बागलिंगा ग्रामपंचायतसाठी नवीन बांधकाम करून देण्यात यावे असे पाठपुरावा केला असून आजपर्यंत या पाठपुराव्याला वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून काहीही समाधान मिळाले नाही, असे म्हणणे येथील सरपंचा निर्मला धांडेकर यांचे आहे. मारुती पाटणकर, Vidarbha news, Chikhaldara.